अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना।
हे बघा गेला बघा, हे बघा असं जावं लागतं आतमध्ये. हे बघा भेटला, आणला बघा. हे बघा
हा बघा, आणि हा बघा हा कोका Kalwa आहे.
अशी Kalwa असताना बघा
हा बघा असा होता
कोका आहे बघा, हा कोका आहे. याच्या आतमध्ये काही गोला बिला नाही, याच्या आतमध्ये आहे वाटतं गोला, आहे का?
त्याच्यात
याच्या आतमध्ये आहे गोला, टाकू आतमध्ये. हे बघा सुरुवात केली बस त्यांनी. आता थंडी पण जाम लागते ना. हे बघा कारला बघा. आता मनोजने बघा किती कारली तुम्हाला दाखवतोय. हे बघा एक नंबर काम 25, सगळी मोठी मोठी आहेत बघा, साईज बघा, असलं गोला असते याच्यान. भेटला भेटला बघा. हे बघा असं Kalwa असतान. तुमचे तर काय बोलता याला सांगा नक्की कमेंट करून. हे बघा सीन बघा इकडं काय सीन वाटतंय, एक नंबर.
खूप भेटलेली गेली चिंट्या.
हा रेवस बंदर आहे पुढं, इकडं करंज आहे.
नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच म्हणजे आता आपण Kalwa ना आपल्या पाठीमागं बघू शकता, हे बघा सर्वजण कालवान उतरलेले आहेत.
मित्रांनो आता उतरलोय, पाणी बेकार थंड आहे, लय बेकार.
हे बघा, आणि इकडे बघा आपला मित्र आहे Karan Patil, याच्या पण चॅनल नक्की सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो.
याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. हा बघा, चला आता आपण Kalwa धरायला सुरुवात करूया.
चला
फायनली आता आपण उतरलेलो आहोत. आणि इकडे बघा आपला आरडेक्स बा हर्षल, हे बघा आरडेक्स बा हर्षलने पण मस्त Kalwa काढलेले आहेत. हे बघा Kalwa कसली मोठी आहेत, हे बघा. आणि इकडे बघा आजूबाजूला पण आपले मस्त Kalwa पकडतात. आणि पाणी बघा भरपूर आहे. आता पाणी सुकेपर्यंत आपण वाट बघू आणि तिथपर्यंत आपण Kalwa पकडायला सुरुवात करूया. हे बघा, हा बघा आपला आरडेक्स बघा कसं पायाने काढतो Kalwa. हे बघा Kalwa बघा, Kalwa ही बघा कसली मोठी आहे बघा Kalwa. हा बघा हा बघा आता आलो म्हणजे आपण माही जवळ, आणि माही बघा पूर्ण बुडी मारलेली आहे, त्याला काय थंडी लागत नाही आता. आणि आपल्याला भरपूर थंडी लागते, आपण काय बुडी मारणार नाही, आपण बुडी मारू म्हणजे नंतर. हा बघा आता बुडी मारले, आता बघा कालव काढल. हा बघा कसा कालव काढलाय बघा, मस्त पैकी मोठा. चला आता आपण पटापट Kalwa पकडायला सुरुवात करूया. हे बघा आता बघा बुरकुंडी मारलेली आहे. आता बुरकुंडी किती Kalwa काढते बघूया आपला महेश. हे बघा कालवा काढलाय, पण तो वाटतं मला वाटतं खराब आहे, कोक्या तो घेणार नाही आपण, आपण मोठी Kalwa घेऊ. आणि इकडे बघा आरडीएक्स अजून बुडी मारलेली नाही. हे बघा आता बघा आता कसा बोंबलेल तो बघा, लागला तरी सांगतो, लागला की सांगतोस काय? हे बघा बोलतो पायशी कालव लागला की सांगतो बोलतो तुला, आणि कारण नको. बघा आता बुडी मारलेली आहे. हे बघा आणि हा बघा कालव काढलेला आहे मस्त की. हा बघा कालव बघा, हा बघा, हा बघा असा ड्रम असतो आपला. आणि हा बघा हा ड्रम बघा कसा फाडलाय, जेणेकरून ड्रम आहे ना हा बुडत नाही. हा बघा, हा बघा इथं महेश बोलतोय कालव लागलाय पायशी आणि त्यांनी बुरकुंडी मारलेली आहे.
कालव लागलाय बुरकुंडी मारली. पाय बघा असलं उचकेलं खायला बघा.
हे बघा, हे बघा असला मोठा कालव काढला बघा.
कॅमेरामॅन जल्दी फोटो.
हे बघा साईज बघा कालव्याची कसले आहे, एक नंबर. हा बघा पायशी लागलेला आहे कालवा, आता बुरकुंडी मारली. आता बघू एका बुरकुंडी किती Kalwa काढतोय. हे बघा दोन दोन Kalwa काढले. हे बघा Kalwa बघा असली मोठी आहेत. आणि हा बघा Kalwa ठेवला टप बघा. आणि बघा ही टपात बघा किती Kalwa भेटले. हे बघा कालवांची रास बघा किती आहे. इथं अजून सुरुवातच आहे, अजून आपल्या इथं भरपूर टाइम आहे Kalwa पकडायला. चला आता सुरुवात करूया. हा बघा इकडं पाहिलं जाम Kalwa आहे, त्यांना भरपूर Kalwa भेटतात. हे बघा कशा डोका खालच्या चांगल्या वरती केल्यात बघा. हे बघा असेच आपल्याला Kalwa पकडायला लागतात. हा बघा बुरकुंडी मारली कुठं आणि निघाला कुठं बघा. हा बघा, हे बघा परत एकदा उडी मारले आणि हा बघा दोन दोन वेळा पण कोकत कालव निघालेत. हा बघा आता इथं पायशी कालव लागलाय हर्षलला. तर हर्षल बघा कालव काढतोय. हा बघा पायाने कालव काढलेला आहे. हा बघा स्माईल बघा, स्माईल बघा RDX आपल्या काय ऐकत नाही आपला.
स्माईल बघा, कापतील स्माईल.
तुम्ही कालवा पकडताना भरपूर पोरं बघितले असेल आणि पहिल्यांदा बघा तुम्हाला मी दाखवतो, माझी आत्या आहे ती कालवा पकडायला आलेली आहे. हे बघा तुम्ही कधी बघितलीत का कोणाला लेडीजला कालवा पकडताना? हे बघा माझी आत्या बघा, आणि आत्याने कालवा बघा किती काढले ती बघा. हे बघा, हे बघा.
अरे आम्हाला युट्यूबला टाकतील.
आणि कोणी हे बघितलं असेल ना Kalwa काढताना तर आपल्याला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे बघा आपल्या पायाखाली पण इथे एक Kalwa आहे आणि आता चिंटू काढून दाखवले बघा. हा इथं Kalwa आहे बघा. हा बघा आला चिंटू. हा पायाच्या खाली काढू. आता बघा आपला चिंटू पण Kalwa काढून दाखवल. हा बघा बघा कसला मोठा Kalwa काढलाय बघा चिंटूने. हा बघा हा पायाखाली होता, माझ्यातच कॅमेरा आहे त्याच्यामुळे काढू नाही शकत, पण हा बघा चिंटूने काढलाय कसला मोठा आहे बघा. हा बघा हा खुबडी ठेवा, खुबडी बघा. आणि बघा, आणि बघा ही आहे खुबी, ही तेली खुबी आहे. तुमची तर काय बोलतात ते सांगा. आणि इकडे बघा अजून एक मोठी आहे. आणि जर तुम्हाला यांची रेसिपी बघायची असेल ना तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा, यांची रेसिपी दाखवायला आपण प्रयत्न करू.
किती काढलं बघा.
तर बुरकुंडी मारलेली आहे, तर बुरकुंडी मारायला लागेल. इथं Kalwa आहेत बघा कसं उमाला काढते बघा पायाचा. हा बघा आता बघूया त्याला किती Kalwa भेटतात ते बघा. बुरकुंडी मारली इथं आणि निघालं बघा. हा एवढा निघत गेला म्हणजे हाताने चापत चापत गेलाय. आता बघू त्याला किती Kalwa भेटतात.
तिथं बुरकुंडी मारली तर निघाला बघा कुठे गेलं.
हा बघा कुठं कुठं गेलाय बघा, निघाला. हा बघा आता बघू Kalwa किती भेटत हातात. परत बुरकुंडी मारले हे बघा. अजून काही वरती यायचं नाव नाही. हा बघा इथं बुरकुंडी मारतंय आस्ते आस्ते बघा कसा खाली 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 चाललाय बघा. आणि तुम्ही सनसेट बघू शकता कसला भारी आहे. आणि या सनसेटच्या नंतरच आपण आलोय Kalwa पकडायला. हा बघा वरती याचं काही नावच घेत नाही, मला वाटतं लाजला तो पोरगा. Kalwa पण काही दाखवत नाही आपल्याला. हे बघा Kalwa आहेत हातात, पण तो दाखवायला आपल्याला लाजतोय.
दाखवायला लाजतान हे काढलाय.
हे बघा
मेहनत पण जाम आहे मित्रांनो. हे बघा मस्त काढलाय बघा.
आणि बघा त्याला Kalwa, हा हा बघा Kalwa बघा, तर त्यांनी कमीत कमी पाऊण ड्रम भरलेला आहे. हे बघा
बघा ड्रम भरला फुल.
हा बघा इथं आपला हर्षल आहे, हर्षल पायाखाली Kalwa आहे आणि त्यांनी Kalwa बघा इथे काढलेत. हे बघा दोन दोन हातात Kalwa. आणि आमच्या RDX six pack बघा कसले भारी आहेत. हा बघा सिक्स पॅक बघा आणि हातात Kalwa बघा किती ते बघा. आणि आपल्या हर्षलने पण मस्त Kalwa काढलेली आहे. ते बघा Kalwa बघा मोठी, हे बघा मस्त पैकी. हा बघा इथं परत त्याच्या पायाशी Kalwa लागलाय, तर तो Kalwa काढून दाखवतोय. हा बघा Kalwa काढलाय. हे बघा कालवांची साईज पण मस्त आहे. हे बघा. आणि कालवांची जर तुम्हाला रेसिपी कुठली बघायची असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कुठली रेसिपी बघायची असेल, आपण तुम्हाला रेसिपी आहे ना ती 100% दाखवू. हा बघा, हा बघा अजून दोन Kalwa काढली. हे बघा तुम्हाला कुठली रेसिपी बघायची असेल कमेंटमध्ये नक्की सांगा, तशी आपण रेसिपी बनवू.
आणि इकडे बघा आपला RDX आहे बघा, कसली Kalwa काढते मोठी मोठी. हे बघा दोन दोन काढते Kalwa एकदाच. हे बघा Kalwa बघा मस्तपैकी. हे बघा, हे बघा. आणि तुम्ही नजारा पण बघू शकता. बघा आपला समुद्र किती मोठा आहे इथं. हा बघा आता आपल्याला पाणी बघा एवढंच आहे. आता उद्या नाही, त्याच्यामुळे इथलं पाणी सुकतं, हांगाचं पाणी काय सुकत नाही. हा बघा इथं आपल्या RDXला अजून एक Kalwa भेटलाय. हा एक नाही, दोन दोन तीन तीन करतोय. आपला RDXला काय ऐकत नाही. RDX bomb सारखा फुटते, बॉम्ब सारखा आपला.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा।
हा बघा एका हातात दोन दोन तीन तीन करते. हे बघा अजून एक काढला वाटतं, पडला वाटतं त्याच्या हातात ना. हे बघा Kalwa, हे बघा. आणि इकडे बघा काकोस वरडते आपला, सांगते थंडी लागते ते पण सांग, थंडी तर जामच लागतंय. आणि बंडे सांगते तिकडे या तिकडे या, जाम Kalwa भेटतन. चला आता आपण तिकडे जाऊ बंड्याजवळ आणि बघूया बंड्याला किती Kalwa भेटतात. हा बघा आपला चिंटू बघा किती छोटा आहे चिंटू. आणि चिंटूची करामत बघा, हे बघा चिंटूने किती Kalwa काढलेत बघा. हे बघा, हा बघा. आणि हा बघा हा टायगर खुबा बघा कसा आहे, कलर बघा. याला टायगर खुबा बोलतो आम्ही. तुम्ही काय बोलता या खुब्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. याला अजून एक नाव आहे, तो आपण घेऊ नाही शकत, आणखी आमची तर पण त्याच नावाने ओळखतात. तुम्ही पण काय बोलता ना या खुब्याला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा बघा आपला RDX बघा, तो सांगते व्हिडिओ चालू कर, व्हिडिओ चालू कर. त्याच्या हातात जाम Kalwa आहेत. हे बघा दोन दोन आहे बघा Kalwa बघा. आपला RDX काय ऐकत नाही, जामच Kalwa काढतोय. हे बघा RDX म्हणून कमी कमी अर्धा ड्रम भरत आणलाय. हे बघा. आणि बघा इकडे बघा आत्या आपली सांगते तू Kalwa धरजा, Kalwa धरजा. आपण Kalwa पकडू लास्टच्या अर्ध्या तासात आहे ना, आपण ड्रमभर Kalwa पकडू यांना आणि आपण हरवून टाकू. हा हा चला आपल्या पायाखाली कालव आहे, तो आता आपण काढण्याचा प्रयत्न करू, कारण की बघा पाणी कमी आहे. चला आता बघू आपल्याला कालव भेटतोय की नाही. हा बघा कालव भेटलेला आहे. हा बघा कालव बघा कसला आहे. हे बघा कालव आणि दगड मिक्स आहे. बघा Kalwa छोटे छोटे आहेत, छोटे छोटे Kalwa आपण घेणार ना, आपण टाकून देऊ. हा RDX बघा आपला ऐकत ना, RDX मस्त Kalwa काढते आपली. हे बघा, हे बघा बसला की कालव काढला, बसला की कालव काढला. आणि इकडे बघा आपला विराज आहे, होडी घेऊन चालले असते असते पाठी पाठी मागा. हा बघा आता लोईल टाकली. हा बघा, हे बघा आपला RDX बघा किती Kalwa करतोय.
ना बूट घरातला माझा बूट निघला, गेला बूट, बूट गेला माझा.
काय काय
निघला निघला. चला आता आपण पण Kalwa धरायला उतरणार आहोत. तर आता आपण बघा तो पाठीमागे ड्रम आहे, ड्रम कसा बांधतो कमरेला आणि कसा नाही ते पण बघा. आणि व्हिडिओ आहे ना आपल्या शेवटपर्यंत नक्की पहा.
आता मनोज उतरणार आहे बघा. कमरेला कसा आता ड्रम बांधल, आता तो पण Kalwa काढील, तुम्हाला दाखवीनच कसा काढते ते. बघा त्याचा कॅमेरा बघा, शेठ लोकांचा कॅमेरा आहे, शेठ लोकांचा बघा.
गरीब लोक आहेत, आपण EMI वर घेतलंय.
<laughs> तुम्हाला दाखवीनच आता, काढील बघा तो. ह्यो विराज फिशिंग. ही चप्पल गेली माझी. आता मनोज बघा कसा जाईल आतमध्ये बुरकुंडीशी ना Kalwa काढील बघा. तो पण आता उतारलाय, सुरुवात केली त्यांनी. आता किती काढली तुम्हाला दाखवते त्यांनी.
अजून काढली नाही, चाललोय.
काढली नाही अजून, आता उतारलाय तो. हे बघा गेला बघा, हे बघा असं जावं लागतं आतमध्ये. हे बघा भेटला, आणला बघा. हे बघा अशी Kalwa असताना बघा.
आणि हा बघा हा कोका Kalwa आहे, हा बघा असा होता
कोका आहे बघा, हा कोका आहे. याच्या आतमध्ये काही गोला बिला नाही. याच्या आतमध्ये आहे वाटतं गोला, आहे का?
त्याच्यात.
याच्या आतमध्ये आहे गोला, टाकू आतमध्ये. हे बघा सुरुवात केली बस त्यांनी. आता मनोज बघा कसा गेला आतमध्ये. का रे कारले बघा, हे बघा दोन कारली.
कोका आहे, कोका फेकून देऊ आपण.
कोका आहे, कोका. तो भेटला एक, एक गोला आहे, एक कोका भेटला. हे काय भेटला आहे? ये ते बालवाडी भेटता तो खाना.
बालवरींचा खाना, हे बघा बालवरींचा खाना भेटलाय.
मनोजला भेटला बालवाडींचा खाना.
मुगडाल मुगडाल
मुगडाल भेटली बघा, हे बघा मुगडाल.
घालून खिम्मा भरलाय.
जाणे घरा कालवणकर बघा. हे बघा किती बारीक पोर आहे बघा, तरी आलाय Kalwa काढायला.
दुसरी दुसरी चौथी पाचवीला काहीतरी
पाचवीला वाटतं, पाचवीला. बघा किती बारीक आहे तरी आलाय. कसा गेला बघा आतमध्ये,
घरके आगे जिथे
डरके आगे जिथे. हे बघा त्या कारला बघा मनोजनी. हे बघा असं असतं कालवांचं गोल बघा आतमध्ये. हे काही ठिकाणी फोडायला पण लागतात ना, कोयत्याशी फोडायला लागतात. आता घरी जाऊन ते फोडतील कोयत्याशी, हातोडीशी ना, हातोडीशी फोडतील. आता मनोजने बघा किती कारली तुम्हाला दाखवतोय. हे बघा एक नंबर काम 25, सगळी मोठी मोठी आहेत बघा, साईज बघा, असलं गोल असतील याच्यान. प्रयत्न चालू आहेत. हे बघा भेटला भेटला बघा. हे बघा असं Kalwa असतान. तुमचे तर काय बोलता याला सांगा नक्की कमेंट करून. हे बघा सीन बघा इकडं काय सीन वाटतंय, एक नंबर. हा रेवस बंदर आहे पुढं, इकडं करंज आहे आणि सोनकारची नदी आहे पुढं. दादरगावची आहे नदी. या साईडला बघा जाते दादरगावन. आणि मनोजला बघू शकता काय भेटलाय, किंग फिशर भेटली बघा. तिथं हे आणायला लागत Kalwa लागत पाहायला, वालू आहे वालू. हे बघा मनोजला बघा काय भेटलाय, किंग फिशर.
किंगफिशर,
चल पिऊन टाक, चल आता लगेच पिऊन टाक.
किंगफिशर आहे बघा, नाव बघा बाटलीवरती किंगफिशर आहे बघा.
हे बघा आता मनोजने बघा किती कारली दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त कारली बघा. मनोजला बघा गेला आतमध्ये मनोज. हे बघा आहे का,
बघते थांब, चापते जरा.
बघते बघते. हे बघा सगळ्यांची मेहनत चालू आहे बघा. ते साईडला पण आहे, चापतय तो खाली. थंडी पण जाम लागते ना. हे बघा कारला बघा काय द्या दगड भेटलेली.
बाबू बोलतो मोठा काढते. कारलाय बघा, ह्यो मस्त कारलाय. काम केलाय यांनी 25. अजून कारला आता सुरुवातच केली.
या बाबूने बघा काम 25 केलाय डायरेक्ट. गोवन बघा कसली भरली न कालवान. कमी कारलं नाही, मोठं मोठं कारलं ना. उचल बघू बाबू. बाबूला उचलं नाही गोवन, आवर Kalwa कारलं ना बाबूने. केलाच काम बाबू. कंचा तू बाबू? दादरचाच आहे. काम केलाय 25. आपलं पार्टनर सगळं तिकडे आहेत, आता आपण पण जाऊ.
आता आपली Kalwa धरून मस्त झालेली आहेत. आपण व्हिडिओ पण केली आणि Kalwa पण धरली. बघा Kalwa बघा आपली मस्त की अर्धा ते पाऊन ड्रम Kalwa भेटलेले आहेत.
हे बघा मस्त भेटले. हे बघा सगळी मोठी कारली हो पण.
हा
हे बघा सर्व मोठी कारली.
हे बघा Kalwa बघा आपली मस्त की मोठी आहेत सगळी. आपण बारकी Kalwa काही घेतली नाही. हे बघा
हे बघा या साईडला पण आहेत बघा.
कालवांची रास आहे, रास कालवांची. हे बघा आता आपली Kalwa धरून झालेले आहेत. हे बघा हा एक ड्रम आहे, हा दुसरा ड्रम आहे, हा बघा हा तिसरा ड्रम, आणि इकडे बघा नरसोना चौथा ड्रम भरतोय. हा बघा हा एक ड्रम आहे, 5 ड्रम. आणि बघा इकडे पण एक फुल ड्रम आहे. तर आपली Kalwa पकडून मस्त झालेले आहेत. हे बघा आपला काम केलंय तमाम म्हणजे कालवांचा.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।